दिवाळीच्या सणाचा पहिला दिवस म्हणजे दिवाळी चालूच झाली, वसुबारस आज. आणि या दिवाळीच्या सणामध्ये प्रत्यक्षात लक्ष्मी माता या पृथ्वीतलावरती येते हो. आपल्या भक्ताची भक्ती पाहून, त्या घराची स्वच्छता पाहून माता त्या ठिकाणी प्रवेश करते आणि तो दिवस म्हणजे लक्ष्मी पूजनाचा. तर मित्रांनो, यावर्षी लक्ष्मीपूजन वीस तारीख की एकवीस तारीखला साजरं करायचं आणि हा जो संभ्रम आहे अनेक लोकांच्या मनामध्ये निर्माण झालाय आणि हा संभ्रम दूर दूर करण्यासाठी सुंदर अशी ही माहिती आपल्या समोर आम्ही आणलेली आहे. तर मित्रांनो, काशीचे पंडित लोक म्हणतात वीस तारीखला साजरी करायची. आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या जुन्या परंपरा आहेत त्याच पद्धतीने आपण दिवाळी साजरी करायची. तर मित्रांनो, या वर्षीची अमावस्या वीस तारीखला आहे, म्हणजेच तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी अमावस्या चालू होते. आणि अर्थात आपण लक्ष्मीपूजन संध्याकाळचं करतो आणि एकवीस तारीखला जी अमावस्या आहे ती संध्याकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांनी संपते बघा. म्हणजे आपल्याला एकवीस तारीखला लक्ष्मीपूजन करायचं जर म्हटलं तर संध्याकाळी अमावस्या ही स्थितीच संपलेली. त्यामुळं लक्ष्मीपूजन वीस तारीखला करायचं की एकवीस तारीखला करायचं हा संभ्रम अनेक लोकांच्या मनामध्ये तयार झालेला आहे. हा संभ्रम दूर करण्यासाठी आपल्या समोर ही खरी खुरी माहिती आम्ही आणतोय आणि त्यासाठी आमचा हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. कारण मित्रांनो, लक्ष्मीपूजन अगदी शुभ मुहूर्तावरती जर केलं ना तर लक्ष्मी मातेला आनंद होतो आणि त्यासाठी आमचा हा व्हिडिओ नक्की पहा. आणि खरंच या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्या लोकांना अगदी मनापासून. marathikathaakathan चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सगळ्यांना ही दिवाळी आनंदाची जावो, भरभराटीची जावो अशी आम्ही प्रार्थना पंढरीच्या पांडुरंगाच्या पायाशी आणि माता लक्ष्मीच्या पायाशी करतो आणि नक्की दिवाळी आपल्याला आनंदात जाणार. तर मित्रांनो, आपण पाहत आलोय आतापर्यंत शेकडो वर्षापासून असलेले जे आपले धर्मग्रंथ आहेत त्याचा आपण प्रमाण पाहतो. जसं आजही आपण पाहतोय बघा, लहानपणापासून आपण Date Panchang, निर्णय सिंधू यांना धरून आपले बघा सगळे सणवार साजरे करतो आपण. जसं की आपण म्हणतो का नाही mahalaxmi कॅलेंडर, कालनिर्णय, याच्यात पाहून आपण सण साजरे करतो, किंवा धर्मसिंधू किंवा निर्णय सिंधू याच्यानुसार जर आपण पाहिलं तर मित्रांनो, सूर्य उगवल्यानंतर जी तिथी येते तिला आपण महत्त्व देतो आणि तीच तिथी पूर्ण तिथी आपण मानतो आणि मानली गेली इथून पाठीमागं. आणि तीच तिथी कोणत्याही धार्मिक कार्यासाठी आपण महत्त्वपूर्ण मानतो. आता आपण पाहना की ज्याला दर्श अमावस्या असं आपण म्हणतो आणि ती हीच आहे. म्हणजे तुम्ही बघाल तर वीस तारखेला उगवता जो सूर्य आहे तो ही अमावस्या तिथी पाहत नाही, कारण दुपारनंतर अमावस्या लागते. तीन तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी अमावस्या चालू होती वीस तारीखला. म्हणजे उगवती तिथी अमावस्या पाहते का? नाही. तर एकवीस तारखेला उगवता सूर्य ही जी तिथी आहे ती पाहते. एकवीस तारखेला बरोबर अमावस्या आहे बघा सकाळची उगवता सूर्याला. आणि म्हणून शास्त्रवचनानुसार एकवीस तारखेची जी अमावस्या आहे ती लक्ष्मी पूजनासाठी अत्यंत महत्वाची मानली गेली आहे. सिंधू आणि पुरुषार्थ पुरुषार्थ चिंतामणी यातील या वचनानुसार जे तुम्हाला वचन दिसतंय ते वचन आहे बघा. धर्म सिंधू आणि पुरुषार्थ चिंतामणी याचा अर्थ असा आहे की पूर्व दिवशी प्रदोष जी व्याप्ती आहे ज्या दिवशी असते आणि दुसऱ्या दिवशी तीन प्रहरापेक्षा अधिक अमावस्या व्याप्ती असेल आणि अमावस्यापेक्षा प्रतिपदा अधिक असेल म्हणजे वृद्धी असेल. आणि त्यामुळंच मित्रांनो लक्ष्मीपूजन हे दुसऱ्या दिवशी केलं पाहिजे, म्हणजेच अमावस्येच्या दिवशी करायला पाहिजे. आणि या वचनानुसार एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला लक्ष्मीपूजन हे साजरं करायचे बघा. तर काही ठिकाणी बघा सूर्यास्त लवकर उगवतो तर काही ठिकाणी थोडासा उशिरा उगवतो, तरी सुद्धा सगळ्यांनी एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी लक्ष्मीपूजन संध्याकाळी करायचे. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा मुहूर्त, आणि हा जो मुहूर्त आहे लक्ष्मीपूजनाचा, ध्यान देऊन ऐका, संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटापर्यंत आपण लक्ष्मीपूजन करा, अगदी मनापासून हृदयापासून. मित्रांनो धनसंपत्ती ही सगळ्यांच्याकडे सारखी असं नसतं, परंतु लक्ष्मी मातेला भक्ती मनापासून आवडते आणि अगदी मनापासून हृदयापासून लक्ष्मी मातेचं आपण नामस्मरण करायचं. आपल्या घरी सुंदर पूजा करायची, घराची स्वच्छता तर आपण केलीच असते आणि लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि तुमच्या घरात येते बघा, वास करते आणि हे संपूर्ण जे वर्ष आहे तुम्हाला सुखाचं जातं. तर मित्रांनो ही सगळी माहिती खरी आहे बघा, आपल्या पूर्वजांच्याकडून आली, त्यामुळे या स्थितीला आपण महत्त्व द्यायचं आणि लक्ष्मीपूजन अगदी आनंदात साजरा करा, कुठलीही मनात शंका घेऊ नका. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर करा, कारण लक्ष्मी मातेला पतीची स्तुती केल्याने आवडते आणि लक्ष्मी माता त्या घरात राहते. जय हिंद, जय महाराष्ट्र.